आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातलं प्रकरण पहिलं, बालपण आणि शिक्षण. यातील बालपण या शीर्षकाच्या लेखाचं वाचन, भाग तिसरा. माध्यमिक शिक्षणाचा काल, रत्नागिरीतील वास्तव्य. पावस इथं मराठी पाचव्या इयत्तेचा अभ्यास पूर्ण झाल्यावर आप्पा आणि महादेव या दोघांचीही नावं रत्नागिरी इथल्या नागू स्कूलमध्ये इंग्रजी पहिल्या इयत्तेत दाखल करण्यात आली. त्यावेळी अप्पांचे वडील बंधू गणपतराव हे त्याच शाळेत इंग्रजी चौथीत शिकत होते. 1914 ते 1919 पर्यंत रत्नागिरीस विद्याभ्यास चालू असता प्रथम एक वर्ष तात्यासाहेब दाते वकील यांच्या घरी आणि नंतर 3-4 वर्ष मारुतीच्या देवळाजवळ पाध्ये यांच्या वाड्यात बिऱ्हाड होतं. मायाळू चुलती बाया तिथं राहून जेवण करून वाढत असे. त्यावेळी आप्पांचे वडील बंधू आणि एखादी धाकटी बहीणही तिथं असायचीच. खेडेगावाहून शहरी वातावरणात आल्यामुळं आप्पांचं मन अधिक प्रफुल्लित झालं. त्यातही माध्यमिक शिक्षणाला सुरुवात झाल्यामुळं त्यांच्या अनेक महत्त्वाकांक्षांना पालवी फुटू लागली आणि विलक्षण धडाडीनं प्रगतीची वाटचाल करण्याचा त्याने चंग बांधला. शाळेतील वातावरणही त्याला पोषक असंच होतं. आप्पाला ज्ञानार्जनाची लालसा अगदी लहानपणापासून विलक्षण होती. त्यामुळं ज्ञानप्राप्तीची कोणतीही संधी तो घालवीत नसे. इथं वरचेवर प्रवचनकार, कीर्तनकार येऊन श्री विठ्ठल मंदिरात त्यांचे कार्यक्रम होत असत. त्यांचा लाभ घेण्यात त्यानं कधीच आळस केला नाही. याशिवाय इथं पुण्या मुंबईची वृत्तपत्रही वाचायला मिळत. वाचनालयातील आवडती पुस्तकं आणून वाचण्याचा त्याचा छंदही वाढू लागला. त्यावेळची वृत्तपत्र समाजामध्ये नवचैतन्य निर्माण करणारी होती. लोकमान्यांचा केसरी हा भक्तिभावनेनं वाचला जाई. जाज्वल्य देशभक्तीनं भरलेले त्यांचे लेख वाचून वाचकवर्ग मंत्रानं भारल्याप्रमाणे होई. वाचकांची मनं देशाभिमानानं जागृत होऊन सरकारविरुद्ध असंतोषानं क्षुब्ध होत होती आणि लोकमान्यांबद्दलचा जनतेचा आदरभावही प्रत्यही वाढत होता. वृत्तपत्र वाचून आणि समाजात चाललेल्या गोष्टी ऐकून आप्पांचं अंतःकरणही भारलं जात होतं.
या सृष्टीमध्ये असा निसर्गच दिसून येतो की ज्याचा जसा सहज स्वभाव असेल त्याला पोषक तसं वातावरण सहज मिळत असतं. एकाच शाळेत एकाच वर्गात शिकणाऱ्या मुलांमध्ये स्वभावभेदाप्रमाणे मित्रवर्ग निर्माण होत असताना दिसतात ते यामुळंच. अप्पांचा मित्रवर्ग हुशार, शिस्तप्रिय आणि ध्येयवादी असाच होता. वर्गात अप्पा पहिल्या प्रतीचा हुशार विद्यार्थी असल्यानं इतर विद्यार्थी त्याच्याशी आदरानं वागत आणि हुशार विद्यार्थी मित्रत्वानं वागत होते. अप्पांच्या सहवासात विद्यार्थ्यांच्या ज्या ज्या चर्चा चालत त्यात देशाच्या स्वातंत्र्यार्थ आपल्याला काय करता येईल वगैरे अवश्य निघत होतं. याप्रमाणे वयाच्या 16व्या वर्षांपर्यंत इंग्रजी 5 इयत्तांचं शिक्षण रत्नागिरी इथं चालू होतं. इंग्रजी 4 इयत्तांचं शिक्षण नागू हायस्कूलमध्ये आणि 5व्या इयत्तेचं शिक्षण रत्नागिरी हायस्कूलमध्ये झालं. अप्पांचे मामा भार्गवराम गोखले हे रत्नागिरीतच फाळके बिल्डिंगमध्ये त्यावेळेला राहत होते. गोखल्यांचा नाका हे नाव त्यांचे वडील अण्णा गोखले यांच्यामुळंच पडलं आहे. या नाक्यावर त्यांची 2 दुकानं होती. अप्पांचं यांच्याकडे नेहमी जाणं येणं असायचंच. याशिवाय अप्पांच्या एक आत्याबाई होत्या. त्या हल्ली हयात नसून त्यांना थोरल्या काकू असं म्हणतात. टिळकआळीत त्यांचं बिराड होतं. त्यांच्याकडेही अप्पांचं वरचेवर जाणं असायचंच. आत्या आजही म्हणतात, अप्पांसारखा मुलगा मी पाहिला नाही. सर्व नातेवाईकांच्या गाठी भेटी घेऊन तोच आपलेपणाचे संबंध राखीत असे. तो आला म्हणजे काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी तो काढायचा. निरुद्योगी वा आळसात काळ घालवताना तो कधीच दिसायचा नाही. बहुधा तो कामाच्या घाईत असायचा. बाष्कळ बडबड आणि उनाडपणाचे उद्योग त्याने कधी केले नाहीत. त्याच्या वागण्यात मोठ्या माणसांबद्दल विलक्षण नम्रता असे. मितमधुर भाषणामुळं तो सर्वांना हवाहवासाच वाटे. एप्रिल 1919मध्ये इंग्रजी 5वीची परीक्षा झाल्यावर आप्पा पावस इथं आपल्या घरी गेला. सुटीमुळे शेजारपाजारच्या जुन्या नव्या सवंगड्यांबरोबर आणि घरातील भावंडांबरोबर खेळण्यात, गप्पागोष्टी करण्यात सुमारे 1.5 महिना मजेत गेला. या पुढील शिक्षण मुंबईला घ्यायचं ठरलं. आप्पांचे वडील बंधू श्रीयुत गणपतराव यांना मुंबईत सुमारे 5-6 महिन्यांपूर्वी डेड लेटर ऑफिसमध्ये नोकरी लागली होती.
आणि त्यांनी शास्त्री हॉलमध्ये आनंदी चाळीत बिऱ्हाडही केलं होतं. मुंबईला ठेवल्यास शिक्षण अधिक चांगलं मिळेल आणि मोठ्या शहरात राहिल्यानं त्याच्या चौकस बुद्धीला अधिक चौकसपणा येईल याबद्दल कुणाचंच दुमत नव्हतं. तथापि आई आणि चुलती या मुलाला लांब पाठवायला तितक्या अनुकूल नव्हत्या. परंतु अप्पांसारखा हुशार मुलगा दूर ठेवला तरी तो अगदी व्यवस्थित वागून यशस्वी होईल याची खात्रीही त्यांना होतीच. अप्पा तर मुंबईला जाण्यास एका पायावर तयार होता. शेवटी अप्पाला मुंबईसच ठेवावं असं सर्वानुमते ठरलं आणि 1919च्या मे महिन्यात अप्पा, त्याची चुलती बाया आणि धाकटी बहीण मनुताई अशी तिघंही मुंबईस राहावयास गेली. आज इतकंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. विनंती तुम्हा सद्गुरु स्वामीराया, करोनी कृपा नीरसी मोहमाया. सदा वृत्ती है आत्मरूपी रहाया, तथास्तु म्हणोनी करा शुद्ध काया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.